सर्वांना नमस्कार. वीरपांड्य कट्टबोम्मन भाग 2. पराजय. कंपनीची फौज पंचलमकुरुच्चीला पोहोचली. बोमूची फौज आणि कंपनीची फौज ह्यात तुलना होणे शक्यच नव्हते. बोमूजवळ फक्त ढाली आणि तलवारी होत्या, पण शत्रूजवळ तोफा आणि दारुगोळा. काय ही विषमता! पण वीरपांड्याच्या शौर्यासमोर कोणीही शत्रू थरथरत असे. लढाई सुरू झाली. ती एक शक्तिपरीक्षाच होती. ते शूरयोद्धे आपल्या तलवारी उगारून आवेशाने लढाईत सहभागी झाले. तोफांच्या आवाजाने वातावरण भारले होते. कित्येक गोरे शिपाई भाले आणि कट्यारी यांनी मारले गेले. बोमूच्या शिपायांनी किल्ल्यात शिरू पाहणाऱ्या शिपायांना कंठस्नान घातले. दक्षिण दरवाजाजवळ लेफ्टनंट कॉन्सिलची फौज व उमेदोरे यांच्यात भीषण लढाई जुंपली. उमेदोरे मुका होता म्हणून काय झाले, तो एक शूर आणि धाडसी योद्धा होता. कॉलिन्स त्यांच्या तलवारीचे भक्ष्य बनला. कॉलिन्सच्या शरीराचे दोन तुकडे झाले. या बातमीने बॅनरमॅन बेभान झाला. त्याने आपल्या कंपनीला अधिक लष्कर पाठविण्यास कळविले. लेफ्टनंट डल्लासने किल्ल्याच्या उत्तरेकडून हल्ला केला. तेथे अविरत लढाई चालू होती. किल्ल्याचे चारी दरवाजे तोफांनी उद्ध्वस्त झाले आणि कंपनीची फौज आत घुसली. गरुडाप्रमाणे किल्ल्यावर नजर ठेवणाऱ्या तानापतीला धक्काच बसला. त्याने खाली बघितले. बोमू लढाईत गुंतलेला होता. बोमूने तेथून निसटून जावे आणि पुन्हा फौज जमवावी असे तानापतीला वाटले. तो बोमूकडे गेला आणि त्याला त्याने तशी विनंती केली. पण बोमू म्हणाला, मी माझ्या लोकांना सोडून एखाद्या भ्याडाप्रमाणे पळून जाऊ? नाही, हे शक्य नाही. इंग्रजांना ह्या भूमीवरून हाकलून लावण्यासाठी आपल्याजवळ दुसरा मार्ग नाही. लोकांना पुन्हा संघटित करणे हाच एकमेव मार्ग उरलाय, तानापती म्हणाला. शेवटी बोमूने ते मान्य केले. इकडे लढाई जोरात सुरू होती. बॅनरमनला विजयाची खात्री होती. बोमू त्याच्या मुठीत आहे अशी त्याची कल्पना होती. पण बोमूने त्याच्या डोळ्यात धूळ फेकली. आपल्या जिवलग मित्रांसह तो निसटला. 7 सप्टेंबर 1799 रोजी त्यांनी पंचलमकुरुच्ची सोडले. बोमूला पकडण्यासाठी बक्षीस. पहाट झाली होती. सर्वत्र नीरव शांततेचे साम्राज्य होते. युद्धभूमी सोडल्यानंतर बोमू आणि त्याचे सहकारी कोलारपट्टीला पोहोचले. राजगोपाल नायक हा तिथला जमीनदार होता. त्याला बोमूविषयी आदर होता. बोमूने त्याच्याकडे आश्रयासाठी जाण्याचे ठरविले. एका रात्री नायकाच्या राजवाड्यात बोमू पोहोचला. बोमू आलाय हे कळताच नायकाने सर्वांना हात घेतले. माहिती आणि विचारांची देवाणघेवाण केली. बोमूची परिस्थिती बघून नायकाला वाईट वाटले. त्याने त्याचे आदरातिथ्य केले. त्याच्या घरी बोमूने काही काळ शांततेत घालविला. बोमू निसटून गेल्यामुळे बॅनरमन चवताळला आणि त्याने बोमूला कैद करून परत आणण्याची प्रतिज्ञा केली.
जो कोणी बोमूला पकडून आणील त्याला मोठे बक्षीस देण्यात येईल असे त्याने सर्व जमीनदारांना कळविले. बोमू वाचला. काही जमीनदारांनी बोमूला शोधण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. एट्ट्यापुरमच्या एट्टापाला बोमू आणि नायक मित्र आहेत हे माहीत होते. फितूर झालेल्या एटाप्पाने काही इंग्रज सैनिकांसह कोलारपट्टीला प्रयाण केले. तो अतिशय निर्लज्ज होता. कितीही नीच काम करण्याची त्याची तयारी होती. एट्टाप्पा येत आहे असे कळताच बोमू चिडला. त्या क्षुद्र एट्टाप्पाच्या नजरेपासून शूर पांड्याला लपून बसावे लागत आहे याची त्याला खंत वाटत होती. बाहेर इंग्रजांचे पहारेकरी होतेच. कसेही करून बोमूला संकटातून वाचवावे अशी नायकाची इच्छा होती. त्याला एक कल्पना सुचली. त्याच दिवशी चिन्नपेंद्र नावाचा एक श्रीमंत मनुष्य त्याकडे पाहुणा आला. तो रसिक आणि कलेचा पुजारी होता. त्याच्याबरोबर एक गारुडीही होता. रखवालदाराच्या भीतीने तो गारुडी गोठ्यातच झोपला होता. नायकाच्या बोलावण्यावरून तो नायकापुढे हात जोडून उभा राहिला. अहो गारुडी बुवा, तुमच्याजवळ किती साप आहेत? नायकाने त्याला विचारले. 7-8 असतील महाराज, गारुड्याने उत्तर दिले. मग त्यांना आणा आणि मी सांगतो ते करा, नायक म्हणाला. बरोबर आणलेले सापांचे पेटारे गारुड्याने उघडले. एक एक करून साप बाहेर आले व दाराजवळ पोहोचले. पहारेकरी घाबरून सैरावैरा पळाले. बोमूला ह्या योजनेची आधीच माहिती असल्यामुळे तो आपल्या सहकाऱ्यांबरोबर बाहेर आला. काही पहारेकऱ्यांनी रस्ता रोखण्याचा प्रयत्न केला असता ते त्यांच्या तलवारीला बळी पडले. एक क्षणात बोमू निघून गेला, पण प्रधान तानापती पकडला गेला. मेजर बॅनरमॅनने त्याला फासावर चढविण्याचा संदेश दिला. पंचलमकुरुची कंपनीच्या हाती पडले, पण बोमू बाहेरच होता. बोमूची समस्या इंग्रजांपुढे तशीच राहिली. बॅनरमनने बोमूची संपत्ती उद्ध्वस्त केली. त्याने बोमूच्या पत्नीला आणि मुलांना तुरुंगात डांबले. कसेही करून बोमूला पकडायचे होते. त्यासाठी तो डोके खाजवीत होता. अखेर बोमूला राजद्रोही ठरविण्यात आले. टोंडेमनकडून आमंत्रण. बोमू आणि त्याचे सहकारी पुदुकोट्टै राज्यातल्या एका जंगलात पोहोचले. ते राज्य तिरुकलंबर आणि प्रणमलाईच्या मध्ये होते. पुदुकोट्टेचा टोंडेमान आपल्याला संरक्षण देईल अशी बोमूला आशा होती. सर्व जमीनदारांना एकत्र करून त्यांच्या मदतीने इंग्रजांना हाकलून लावण्याच्या संधीची तो वाट पाहत होता. पुदुकोट्टेचा राजा विजय रघुनाथ याने टोंडेमान यास जमीनदार म्हणून नियुक्त केले होते. बोमू जंगलात लपून बसला आहे अशी माहिती टोंडेमानला मिळाली. त्याने आपला जवळचा मित्र मुत्तुवैरव याला बोमूस आणण्याकरिता पाठविले. मुत्तुवैरव बोलण्यात चतुर तसाच फोडा आणि राज्य करा ह्या नीतीत वाकबगार होता.
तो जंगलात बोमूला भेटायला गेला. उमेदोरे, दोरेसिंह, वेल्लीदेव आणि इतर विश्वासू सरदार बोमूबरोबर होते. मुत्तुवैरव बोमूजवळ आला आणि म्हणाला, सरकार, जंगलात लपून बसणे ठीक नाही. आमच्या राजाला ही कल्पनाच सहन होत नाही. तुम्ही सर्व त्याच्याकडे येऊन राहावे अशी त्यांची इच्छा आहे. बोमू विचार न करताच हो म्हणाला. पण उमेदोरेला टोंडेमानबद्दल संशय होता. टोंडेमान इंग्रजांशी संबंध ठेवून आहे याची त्याला माहिती होती. त्याने बोमूला न जाण्याचा सल्ला दिला. पण निष्कपट बोमूला टोंडेमानबद्दल काहीही संशय नव्हता. तो आपल्या सहकाऱ्यांबरोबर पुदुकोट्टैला गेला. बोमूचे पुदुकोट्टैला भव्य स्वागत करण्यात आले. टोंडेमानला जातीने सर्व व्यवस्था केली होती. पण ते एका विश्वासघातक्याने केलेले स्वागत आहे याची बोमूला कल्पना नव्हती. राजद्रोह्याच्या पिंजऱ्यात. रोज तेथे मेजवान्या आणि शाही आदरातिथ्य होऊ लागले. बोमू समाधानाने म्हणाला, टोंडेमान मला नक्कीच लष्करी मदत देईल. मला त्याची खात्री आहे. भ्याड इंग्रजांना आता नक्कीच चंबुगबाळे आवरावे लागेल. 7 दिवस लोटले. ती ऑक्टोबर 1799ची एक तारीख होती. बोमू आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या सन्मानार्थ एक भव्य सायंभोजन समारंभ आयोजित केला गेला होता. भोजनोत्तर बोमू आणि त्याचे मित्र विश्रांतीसाठी गेले. त्या दिवशी त्यांना समारंभपूर्वक अभ्यंग स्नान घालण्यात आले होते. त्याखेरीज त्यांनी यथेच्छ भोजनही केले होते. त्यामुळे त्यांना ताबडतोब झोप लागली. 24 सप्टेंबर 1799 रोजी टोंडेमानने बॅनरमनला एक पत्र लिहिले होते. त्या पत्रात बोमू सापडल्याची बातमी होती आणि बॅनरमनला आवश्यक ती फौज घेऊन येण्याची विनंती होती. बोमूला ह्याची कल्पना नव्हती. तो झोपलेला होता. तो उठला तेव्हा डोळे उघडताच त्याला धक्का देणारे दृश्य दिसले. त्याच्या पलंगाला कंपनीच्या शिपायांनी वेढा घातला होता. एक दोन नव्हे तर कित्येक शिपाई तिथे उभे होते. प्रत्येकाच्या हातात भाला होता. त्याचा यावर विश्वासच बसेना. हे स्वप्न तर नाही असेही बोमूला वाटले. मुत्तुवैरवने त्याचा विश्वासघात केला होता. वीरपांड्याच्या डोळ्यातून आग वर्षू लागली. एवढा क्रोध कधीच त्याला आला नव्हता. मुत्तुवैरवाला चिरडून टाकावे असे त्याला वाटले, पण तो काहीच करू शकत नव्हता. त्याने आपला राग आवरला. काही न बोलता तो उठला. आपले हात हतकड्यांसाठी त्याने पुढे केले. इंग्रज शिपायांनी त्याला कैद केले. त्याच्या साथीदारांची तीच गत झाली. मुत्तुवैरव आणि टोंडेमान यांना बोमू म्हणाला, पुढील जन्मी तरी तुम्ही खरे मानव म्हणून जन्माला या. तुमच्या मित्रांचा विश्वासघात करू नका, असे म्हणून तो निघाला. बंदिस्त सिंह. बोमूला फासावर चढविण्याचेच बॅनरमनने ठरवले होते. त्याने आपला निर्णय मद्रासच्या गव्हर्नरला कळवला आणि त्याची संमती घेतली. पण खटल्याचा देखावा केल्याशिवाय तो काहीही करू शकत नव्हता. आपली दहशत निर्माण करण्याकरिता त्याने आपल्या सर्व जमीनदारांना बोलावले. स्वतःच हा खटला चालविण्याचे त्याने ठरविले.
गोरे शिपाई बोम्मूला बॅनरमनसमोर घेऊन आले. काय तो प्रसंग! अतिशय शूर कट्टबोमू आज गोऱ्यांसमोर एक गुन्हेगार म्हणून उभा होता. त्याच्या भोवती आगतिक आणि भित्रे जमीनदार मूकपणे उभे होते. बोम्मू, तू आता आता आमच्या दयेवरच जगू शकतोस. आता तरी तुझ्या गुन्ह्याची कबुली दे आणि क्षमायाचना कर. मी तुला जीवदान देईन, बॅनरमन म्हणाला. संतापाने बोमूचे रक्त उसळले. ज्वालामुखीच्या उद्रेकाप्रमाणे रागाचे शब्द त्याच्या तोंडून निघाले. नीच माणसा, मी तुला क्षमायाचना करू? थोड्या पैशासाठी तू मोठमोठ्या वीरांची विक्री केलीस. तू आपल्या धूर्तपणाने आमच्यातील एकता नष्ट केलीस. खबरदार, पुन्हा अशी सूचना करू नकोस. बॅनरमनला आपल्या थोबाडीत मारल्यासारखे वाटले. तुझी घमेंड अजून जिरली नाही तर, तो म्हणाला. बोमू हसला. अरे, तू म्हणतोस की माझी घमेंड अजून जिरली नाही? खरे आहे. एट्टाप्पा आणि टोंडेमान ह्यांसारखे विश्वासघातकी जन्माला आले नसते तर माझा अभिमान तेव्हाच नष्ट झाला असता. जिद्द करण्याचे कारणच उरले नसते, तो उत्तरला. तिथेच असलेला एट्टाप्पा पुटपुटला, आपल्या मित्राविषयी वाईट बोलू नकोस. एट्टापाचा आवाज ऐकून बोमू भडकला. चुप रहा एट्टाप्पा, तू स्वतःला माझा मित्र समजतोस? मूर्ख माणसा, तू स्वतः शत्रूला सामील झालास, तेवढ्याने तुझे समाधान झाले नाही. तू मलाही शत्रूच्या स्वाधीन केलेस. आपण दोघेही एकाच मायभूमीच्या पोटी जन्मलो आणि वाढलो. हे गोरे जास्त दिवस इथे राहणार नाहीत. त्यांनी आज मला नष्ट केले, उद्या ते तुलाही नष्ट करतील, चढ्या स्वरात बोम्मू म्हणाला. ह्या शब्दांमुळे बॅनरमन चिडला. तुझा उद्धटपणा बंद कर. सर्व जमीनदार मला शरण आले आहेत. माझ्याशी लढणारा तूच एक आहेस. हे वागणे शहाणपणाचे आहे काय? तो म्हणाला. बोम्मू उत्तरला. स्वाभिमान, शौर्य आणि स्वदेशाभिमान हेच बोम्मूचे आयुष्यभराचे मित्र आहेत. तो शत्रूपुढे कधीही वाकणार नाही. त्या अर्काटच्या नवाबाने स्वतःला चैनीसाठी विकले. प्रत्येकजण काय त्याच्यासारखा आहे? तो पुढे म्हणाला. मी भारतीय आहे. माझा देश स्वतंत्र असायला हवा. जोवर माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोवर मी तुझी क्षमायाचना करणार नाही. हा वादविवाद बॅनरमनने पुढे चालू दिला नाही. बोम्मूला फाशी देण्याचा त्याने निकाल दिला. बाकीच्यांना जन्मठेप देण्यात आली. भविष्यात जर वीरपांड्याप्रमाणे कोणी आमच्याशी सामना करण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही अशीच शिक्षा करण्यात येईल, बॅनरमन म्हणाला. ह्याच भूमीत मी पुन्हा जन्म घेईन. 16 ऑक्टोबर 1799 कायात्तारू येथे चिंचेच्या झाडाच्या फांदीला एक दोर बांधला होता. दोराच्या एका टोकाला फास होता. खाली लाकडी स्टूल ठेवला होता. तेथेच बोमूला फाशी देण्यात येणार होती. सर्व जमीनदारांना त्या ठिकाणी एकत्र होण्याच्या सूचना बॅनरमनने दिल्या. सर्वांना कट्टबोमूची दुर्दशा बघू द्यावी, त्यामुळे ते गोऱ्या माणसांच्या शक्तीला घाबरतील असा त्यांचा विचार होता.
पंचलमकुरुच्चीचा राजा वीरपांड्य कट्टबोम्मन वधस्तंभापर्यंत चालत गेला. त्याच्या डोक्यावर मुकुट नव्हता. त्याच्या केसांच्या जटा झाल्या होत्या. दाढीने त्याचा अर्धा चेहरा झाकला होता. तरीही त्याच्या चेहऱ्यावर शौर्य तळपत होते. ते एका योद्ध्याचे तेज होते. बोम्मू चिंचेच्या झाडापर्यंत चालत गेला. जो कोणापुढेही वाकला नाही त्या शूर पांड्याचा मृत्यू अशा प्रकारे व्हावा हा विचार येऊन अनेक प्रेक्षक सद्गदित झाले. ब्रिटिश शिपायांनी बोम्मूला बंधमुक्त केले. त्याबरोबर बोम्मू खाली वाकला. त्याने थोडी माती उचलून घेतली आणि तो म्हणाला, माते, तू स्वतंत्र राहावीस हीच माझी तळमळ होती. पण काही विश्वासघातक्यांमुळे हे शक्य झाले नाही. पण मी पुन्हा ह्याच पवित्र मातीत जन्म घेईन आणि तुला दास्यमुक्त करीन. बोम्मू लाकडी स्टुलावर उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. आपल्या नेत्याला फासावर देण्याचा तो दुर्धर प्रसंग बघून लोक मोठमोठ्याने हुंदके देऊ लागले. आपल्या पुत्राचाच जणू वियोग होत आहे असे समजून स्त्रियाही रडू लागल्या. बोम्मूचे अखेरचे शब्द होते, जमीनदारांनो, माझा तुम्हा कोणावरच राग नाही. ज्या लोकांनी मला शत्रूच्या स्वाधीन केले त्यांनाही मी क्षमा केली आहे. मी आता काही क्षणाचाच सोबती आहे. माझे स्वप्न साकार झाले नाही. ते पूर्ण करण्याकरिता मला कितीही जन्म घ्यावे लागले तरी मी प्रत्येक वेळी पंचलमकुरुचीच्याच भूमीवर जन्म घेईन. मी माझा देश स्वतंत्र झालेला पाहीन. फाशी देण्याचा क्षण जवळ आला. मेजर बॅनरमनने हुकूम दिला. एक ब्रिटिश शिपाई बोमूच्या गळ्यात फास टाकायला समोर आला. बोमूने त्याला परत पाठविले. त्याने स्वतःच दोर घेतला आणि त्याचे चुंबन घेऊन आपल्या मानेभोवती टाकला. लोकांच्या हुंदक्यांनी वातावरण भरून गेले. बोमूने शांतपणे आपले डोळे मिटले आणि जक्कम्मा देवीची प्रार्थना केली. त्याने स्वतःच पायांनी स्टूल ढकलून दिला. बोमूसह तो दोर लोंबकळू लागला. झाडाची फांदी वाकली. नियतीने आपला कार्यभाग उरकला. बोमूने आपल्या मातृभूमीसाठी प्राणार्पण केले. पुन्हा पंचलम कुरुच्चीकडे. बोमूचे निधन झाले. तरी पण बॅनरमनला बोमूच्या अनुयायांची भीती वाटत होती. त्याने त्या सर्वांना पालयमकोट्टे येथे बंदिस्त केले. जवळजवळ अधिकाधिक पंचलमकुरुच्चीचा किल्ला उद्ध्वस्त होता. आपल्या भावाच्या मृत्यूने उमेदोरेला अत्यंत दुःख झाले. तशीच त्याला चीडही आली. तो किल्ला पुन्हा मजबूत करावा आणि ब्रिटिशांना हकलून लावावे अशी त्याची इच्छा होती. तुरुंगाभोवती कडक पहारा होता. तेथून कसे निसटावे हाच विचार त्याच्या मनात येत होता. बोमूचे मित्र चिन्नप्पा व वीरण्णा पालयमकोट्टेच्या तुरुंगापाशी गवत विकणाऱ्यांच्या वेशात पोहोचले. तेथे मेकॅले नावाचा कंपनीचा अधिकारी होता. तो दारू पिऊन धुंद झाला होता. चिन्नप्पाने त्या अधिकाऱ्यावर हल्ला केला. लढाई झाली. संधी साधून वीरण्णाने उमेदोरे आणि दोरेसिंह यांना मुक्त केले. तुरुंगातून निसटल्यावर ते सर्व औडपिडे गावात पोहोचले.
तिथल्या लोकांची मदत घेऊन पंचलमकुरुच्चीचा किल्ला पुन्हा बांधण्याचे उमेदौरे याने ठरविले. बोमूची इच्छा पूर्ण करण्याच्या कल्पनेने सर्वजण उत्साहित झाले होते. सर्वजण पंचलमकुरुच्चीकडे निघाले. मेकॅलेचा पराभव. उमेदौरे निसटला ही बातमी कळताच मेकॅले दुःखाने व त्वेषाने आपले हात चोळू लागला. तो घाबरला. स्वतःच्या निष्काळजीपणामुळेच आपण संकटात सापडलो आहे असे त्याला वाटले. क्षणाची उसंत न घेता तो फौजेसह नेल्लारला पोहोचला. तंबू ठोकण्यात आले. शस्त्र आणि दारुगोळा याची जमवाजमव करण्यात आली. मेकॅलेच्या आगमनाची सूचना उमेदौरे आणि चिन्नप्पाला मिळाली. त्यांच्याजवळ पुरेसे सैन्य नव्हते. त्यामुळे धूर्तपणाने त्यांनी कार्यभाग उरकण्याचे ठरवले. काही माणसांसह ते मेकॅलेच्या तंबूजवळ पोहोचले. ती रात्रीची वेळ होती. मेकॅले दारू पिऊन गाढ झोपला होता. ब्रिटिश सैनिक इकडे तिकडे उगाच फिरत होते. कित्येक जण झोपले होते. उमेदौरे तंबूत घुसला आणि मेकॅलेसमोर उभा राहिला. मेकॅले जागा झाला. उमेदौरेची भव्य आकृती पाहून तो घाबरला. तोवर चिन्नप्पा, वीरण्णा यांनी आणि इतरांनी तंबूतील शस्त्रे आणि दारुगोळा काढून एका खड्ड्यात लपवून ठेवला. आपला शेवट आला आहे असे समजून मेकॅले उमेदौरेला शरण आला. बाकीच्या ब्रिटिश सैनिकांना तलवारींनी ठार मारण्यात आले. उमेदौरेने मेकॅलेला धोका होणार नाही असे आश्वासन दिले. इथे पुन्हा पाय ठेवू नकोस, चालता हो, असे म्हणून त्याला हकलून दिले. मेकॅलेच्या पराजयामुळे ब्रिटिशांचा संताप अनावर झाला. पंचलमकुरुच्चीच्या किल्ल्याची डागडुजी चालली आहे या बातमीने त्यांचे मनोधैर्य खचले. कर्नल ऑकन्यूजच्या नेतृत्वाखाली पंचलमकुरुच्चीकडे ब्रिटिश फौज चाल करून आली. काही झाले तरी ब्रिटिश दुसऱ्यांच्या संपत्तीकडे डोळे ठेवून होतेच. बोमूच्या साथीदारांचा शेवट. ब्रिटिश फौजांच्या आगमनाच्या वार्तेने उमेदौरे काळजीत पडला. जक्कम्मादेवी हीच आता त्याचा आधार होती. जगलो तर स्वातंत्र्य आणि मेलो तर मोक्ष या तयारीने लढाईला तयार व्हा, तो आपल्या मित्रांना म्हणाला. शेवटी फौज तेथे पोहोचलीच. फौजेने किल्ला जमीनदोस्त केला. भीषण लढाई झाली. प्रेतांचा खच पडला. एखाद्या भुकेल्या वाघाप्रमाणे उमेदौरेने त्या लढाईत आपला पराभव टाळण्यासाठी उडी घेतली. प्राणाची पर्वा न करता तो लढला. शेवटी त्याला गोळी लागली आणि तो निष्प्राण होऊन खाली कोसळला. चिन्नप्पा, वीरन्ना आणि इतर वीरसुद्धा मारले गेले. उमेदौरे आणि त्याचे साथीदार यांनी बोम्मूकडून स्फूर्ती व प्रेरणा घेतली होती. दुष्टशक्तीचा तात्पुरता विजय झाला तरी बोम्मूने सुरू केलेला स्वातंत्र्यलढा पुढे चालू राहिला.
हुतात्मे. बोम्मू आणि उमेदोरे हे दोघे भाऊ मातृभूमीसाठी जगले आणि तिच्यासाठीच मेले. जे स्वातंत्र्य आज आपण उपभोगतो त्या स्वातंत्र्यासाठी बोम्मूला त्या काळी लढाई करावी लागली. तीत त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. ते दोघे भाऊ स्वातंत्र्यासाठी हुतात्मे झाले. तामिळनाडूमधल्या स्त्रिया आपली मुले बोम्मूप्रमाणे शूर व्हावीत अशी आजही प्रार्थना करतात. बोम्मूच्या स्तुतीचे त्या पोवाडे गातात. आपल्या मुलांच्या दुधात त्या पंचलमकुरुचीची माती मिसळतात. त्यामुळे आपली मुले बोम्मूप्रमाणे शूर होतील असा त्यांचा विश्वास आहे. त्या शूराचा आत्मा प्रत्येक भारतीयाला अखंड स्फूर्ती देत राहील यात शंका नाही. धन्यवाद.